Hello, this Vishal Nagpure. तर आपण पुन्हा एकदा त्याच टॉपिकवर आलेलो आहो की जो प्राधिकरण जे आहे, डिपार्टमेंट जे आहे, अजून पण जे पण 90,000 जे विद्यार्थ्यांनी मेन्स दिले आहे तिथून अजून पण 60% विद्यार्थ्यांना अजूनसुद्धा माहिती नाही की MPSC आयोगाने PDF provide केलेली आहे. तुमच्या प्रोफाईलवर तुमच्या ऑनलाईन अप्लिकेशन सांगितलेलं आहे की तुम्ही कोणते कोणते प्राधिकरण सिलेक्ट केलेले आहे. तर जसं 2-3 दिवसांपासून या गोष्टी चालू आहे, मी त्यावर व्हिडिओ बनवला, पण जसं मी व्हिडिओ बनवला मला खूप लोकांचे मेसेज आले, कॉल आले की सर आमच्या इथं एकच दाखवत आहे आणि जो दाखवत आहे त्यामध्ये जागाच नाही आहे. आता मला खरंच सांगा की जो विद्यार्थी जो फॉर्म भरणारा व्यक्ती आहे तो खरंच त्या फॉर्म भरणार आहे का? खूप सारे अपंग असे विद्यार्थी आहे, एक सर्व्हिसमॅन असे लोक आहे, महिला आहे, मॅरिड लेडीज आहेत खूप साऱ्या, की त्यांना अजून पण तो फॉर्मॅट समजलेला नाही आहे. खूप लोकांनी कमेंट केले, डोळे झाकून होते का, झोपून होते का, आयोग आहे, हे आहे, ते आहे. तर असं तुम्ही आयोगाला पण म्हटलं पाहिजे, आन्सर की 10 वेळा काढता तर हे तर विद्यार्थी आहे, हे तर एक्सपर्ट नाही आहे. म्हणून जे लोक कमेंट करतात ना, तो पॉझिटिव्ह कमेंट करा. जर तुम्हाला कमेंट करायची गरज नाही मला असं वाटते, झोपून होते का, हे होते का, तुमचे भरले तुम्ही भरले म्हणून ठीक आहे, पण तो अपंग व्यक्ती काय करणार आहे? हा जो अपंग व्यक्ती दुसऱ्याच्या भरोश्यावर आहे, जो आंधळा आहे बिचारा, दिव्यांग आहे तो, ज्याला चालता येत नाही, तो कशा पद्धतीने फॉर्म भरणार आहे? एक सर्व्हिसमॅन, ते आर्मीचे आपले काम बिचारे बॉर्डरवर असतात, त्यांनी कशा पद्धतीने भरावं, त्यांना माहिती आहे काय संदर्भात नॉलेज? तुम्ही त्यांना म्हणता झोपले होते का? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला लोकांना. मॅरिड वुमन बिचारी, ते बाळ किती प्रेग्नंट लेडीज आहे. एक सिंपलशी गोष्ट आहे की जर समजा खरंच त्यांचा स्कोअर 180-200 असल्यावर सुद्धा त्यांना पोस्ट जर मिळत नसेल तर याच्यापेक्षा आयोगात दुर्दैव का राहणार आहे की एक दिव्यांग आहे, एक मॅरिड आहे वुमन आहे, जे प्रेग्नंट आहे बिचारी, एक समजून घ्या एक सर्व्हिसमॅन आहे, या लोकांनी काय चुकीचं केलं? ते झोपले होते असं तुमचं म्हणणं आहे का की तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं नाही तर नाही? आता एकच असं एवढं एवढं रिजिड आहे का आपलं MPSC आयोग? मला असं वाटते की MPSC आयोगाने खरंच, मी पुन्हा आता पण म्हणता की MPSCने पुन्हा लिंक ओपन करावी. या संदर्भात मी एक मॅसेज बॉक्सवर, जे आपल्या कमेंट बॉक्सवर मी एक लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही ते लिंक जॉईन करा. ते एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला फॉर्मॅट पाठवलेला आहे आणि आपण सर्व MPSCला विनंती करू एक मेल मार्फत. I hope की त्या गोष्टी सर्व MPSC ऐकतील, कारण की 180-200 मार्क असल्याने तुम्हाला पोस्ट मिळणार का की बा खूप लोकांचं एक किंवा दोनच टिक झालेलं आहे. आता मला सांगा, खरंच एक सांगा की एखादा व्यक्ती खरंच जिथे जागा नाही आहे तिथे टिक करणार आहे का फॉर्म भरताना?
कारण टेक्निकल गोष्टी राहू शकत नाही का? त्या अपंगाला माहिती आहे का काय भरलेलं आहे म्हणून? हे पहिल्यांदा आलेलं आहे ना, असं नाही की बा 5-6 वर्षांपासून चालू आहे. एखाद्या गोष्टी जेव्हा नवीन असतात त्या यावेळेस चान्स दिला पाहिजे MPSCने. म्हणून माझी एक MPSCला विनंती आहे की MPSCने मेन्सचे आता जे झाल्यानंतर पुन्हा एकदा प्राधिकरण निवडायला सर्व विद्यार्थ्यांना संधी द्यावी. ज्यांचे ज्यांचे प्राधिकरण सुटले, मला वाटतं खूप हजारोमध्ये विद्यार्थी आहे की ज्यांनी प्राधिकरण बरोबर सिलेक्ट केले नाही, त्यांना सिलेक्ट करता आले नाही. आता काही फालतू कमेंट करायचेच लोक आहेत ज्यांचे सर्व प्राधिकरण सिलेक्ट झालेले आहे, त्यांना खूप चांगलं वाटत आहे, स्कोअर कमी असतो किंवा प्राधिकरण झाले जेव्हा ते होणार नाही. मग कॉम्पिटिशन इतकी इतकी वाईट नको ठेवा, कॉम्पिटिशन आपला अभ्यासाने ठेवा. हे फालतूचे जे दिमाग जो खराब आहे ते कॉम्पिटिशन नको ठेवा, मला असं वाटते. कारण की कसं आहे माहिती आहे का, आपण जर समजा दिव्यांगांच्या समोर तुम्ही असता, तुम्ही जर आंधळे असता, तुम्ही जर तुम्हाला काही इश्यू असता जर, तेव्हा तुम्ही विचार करा, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन जर असते, तुम्ही प्रेग्नंट लेडी असता, तेव्हा तुम्ही विचार करा तुम्ही काय केलं असतं. तेव्हा तुम्ही खरंच वाचली असती का ॲड, कशा पद्धतीने वाचली असती, तेव्हा समजते का, आता तुम्ही समजते का फॉर्म भरता का, है ना, या गोष्टी. म्हणून या गोष्टी मला वाटते त्या बोलायची गरजच नाही आहे. सरळ सर मला असं वाटतं की अजून सुद्धा विद्यार्थी संभ्रमात आणि मी तुम्हाला सांगतो अजून पण लोकांना माहिती नाही की प्राधिकरणची लिस्ट आलेली आहे, अजून पण लोकांना माहिती नाही की प्राधिकरणची सूची आली आहे, लिस्ट आलेली आहे. तुम्ही सर्वांना सांगतो जे मेन्सचे विद्यार्थी आहे त्यांनी एकदा PDF check करा, तुमच्या PDF check करा की तुम्ही प्राधिकरण 50 ते 60 निवडलेले आहे का. जर तुम्ही 10-12 निवडले असतील त्या तुमच्या कास्टच्या जागाच नाही आहे, तर तुम्हाला 180 राऊंड पण तुम्हाला काही अर्थ नाही आहे, लक्षात ठेवा. काही लोक सांगत आहे कट ऑफ 120 राहील, पॉसिबलच नाही. अरे प्राधिकरण सिलेक्ट नाही केलं तर कसं राहील? एखाद्या व्यक्तीने समजा मुंबई सिलेक्ट केलेलं आहे, एक्झाम्पल तुम्हाला मी बघत आहे खूप लोकांना मुंबई भेटलेलं आहे, आपोआप एक क्लिक दाखवत आहे, ती जागाच नाही आहे, SC फिमेलची जागाच नाही आहे. अशा वेळेस त्या व्यक्ती कट ऑफ किती लागणार, तिथे 200-220 कट ऑफ लागेल. मग सिम्पल एक गोष्ट आहे की जर आपल्याला माहिती आहे की ज्या गोष्टी फॉर्म भरताना सांगितलेल्या आहे की बाबा प्राधिकरण असेल किंवा या ज्या गोष्टी असेल, या गोष्टी आधीपासून चालू नाही आहे ना, या सर्व गोष्टी ह्या फर्स्ट टाइम झालेल्या आहे. याच्या आधी असं होतं, मेन्स झाल्यानंतर तुम्हाला आयोग प्राधिकरण देत होतं कोणतं करायचं सिलेक्ट वगैरे काय, तर आता तसं नाही आहे. आणि तुम्हाला मी तेच सांगत आहे की ॲटलिस्ट MPSC आयोगाने जे पण दिव्यांग बांधव असतील आपले, त्यानंतर आपले मॅरिड वुमन्स असतील किंवा जे प्रेग्नंट खूप सारे जण आहे बिचारे, किंवा एक्स सर्व्हिसमॅन असतील, आणि जे बाकीचे पण जे विद्यार्थी आहेत आपले, जे नॉर्मल जे पण विद्यार्थी आहे, कोणालाच नाही समजलं अजूनपर्यंत 50% विद्यार्थ्यांना की प्राधिकरण सर्व सिलेक्ट करायचे होते का. सर आम्ही 10च केले, सर आम्ही 15 केले. 10-15 याच्यात रिझल्ट येणार नाही. 10-15 सिलेक्ट केले असेल तर बाबा तुला 180-200 मार्क पाहिजे.
आणि 10-15मध्ये तुझ्या कास्टच्या जागा किती ते चेक कर एकदा जाऊन. ज्यांनी 10-15 पण चेक केल्या, टिक केल्या ना फक्त, त्यांनी एकदा चेक करावं की त्या 10-15मध्ये तुझ्या कास्टच्या जागा किती आहे. या कारणामुळे मला असं वाटतं की MPSCने खरंच याच्यावर एक पॉझिटिव्ह निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा की जे विद्यार्थ्याची जे मानसिकता झाली, विद्यार्थी फ्रस्ट्रेट झालेले आहे की सर आमच्याने काही चुका झाल्या आहे किंवा हे पहिल्यांदा झालेलं आहे. आणि मी सांगतो सर, प्रत्येक बघा आयोगामध्ये एक्सपर्ट लोक आहेत, आयोगामध्ये सर्व आपण त्यांना टीका करू शकतो, संवैधानिक बॉडी आहे. पण मला असं वाटते की त्यांच्यामार्फत सुद्धा प्रश्नोत्तरामध्ये काही गोष्टी चेंजेस होतात, सेकंड की येतात, तर त्या पद्धतीने जर विद्यार्थ्याला पण एक चान्स दिला तर काही असं चुकीचं असं काही ते पण खूप मोठी गोष्ट नाही, ते तर दिलंच पाहिजे. मला तरी असं वाटतं की विद्यार्थ्यांना पण सेकंड चान्स दिलं पाहिजे, ते त्यांचा हक्क सुद्धा आपण असं म्हणू शकतो. आणि ज्या पद्धतीने आयोग सुद्धा त्या गोष्टी जर त्यांनी काही चुका झाल्या, आयोग पण आपल्या गोष्टी सुद्धा चेंज करतात पूर्णपणे, तसं आपल्याला विद्यार्थ्यांना सुद्धा पण त्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्याचा पण त्याच्यामध्ये काय राहील, फायदा राहील. कारण की ह्या आजची गोष्ट आहे, उद्या प्रत्येकासोबत अशा गोष्टी येऊ शकतात. आणि पुन्हा आता जागा निघणार आहे, पुन्हा आता क्लर्कच्या 6000 जागा नाही, तेव्हा तर ॲटलिस्ट समजून जाईल ना लोकांना की सर्व भरायचे आहे. त्यातलीस्ट पहिला अटेम्प्ट असल्यामुळे मला असं वाटते आयोगाने या संदर्भात सर्व म्हणजे विद्यार्थ्यांना एक सूट द्यावी. आणि सूट म्हणजे ती अशी नाही आहे की या संदर्भात तुम्हाला फक्त लिंक ओपन करून दिली आहे. काही विद्यार्थ्यांची मला कमेंट झालेली मी बघितले की हा माझा एक ॲन्सर पण चुकलं तर मला पण हे केलं पाहिजे का. ॲन्सर चुकणे आणि फॉर्म भरण्यामध्ये जमीन आसमानचा फरक असते, लक्षात ठेवा. पहिला पॉईंट. कोणी असं म्हटलं की बाबा नाही तुम्ही झोपून होते का, ते त्या गोष्टी जे आपण आहेत MPSCच्या फॉर्ममध्ये विचार करून भरावा लागतो, हे तेच लोक बोलत आहे ज्यांचा ठीक आहे, त्यांचे स्कोअर पण नाही आहे, काही 50-100 स्कोअर असतील बिचाऱ्यांचे, आणि ते आता ते पाहत आहे की कोणाला कसं ओढताय ते खाली नाही का पायाने, ते कम्प्लिटली रॉंग आहे. अशा गोष्टी MPSC म्हणजे मान्य पण करत नाही मला असं वाटते. तर या कारणामुळे MPSCने या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा. मी तुम्हाला सांगितलं आहे, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये एक लिंक पाठवलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर जावं, त्या लिंक जॉईन करा, तुम्ही ग्रुप जॉईन करा, त्यामध्ये तुम्हाला फॉर्मॅट पाठवलेला आहे, तुम्हाला मी ID पाठवले आहे, तुम्हाला त्याच्या सर्वावर सर्व म्हणजे ज्यांना पण प्रॉब्लेम झाला, इश्यू झालेला आहे त्या सर्वांनी याच्यावर कमेंट टाका, मेसेज करा, त्या मेल करा सर्वांना. I hope की सर्वांचे जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट लवकरात लवकर होईल. आणि कारण की हा इश्यू खूप मोठा आहे, असं नाही की हा साधा इश्यू आहे. बघा, आपण एवढ्या वर्षापासून अभ्यास करत आहोत, एवढ्या वर्षाचा अभ्यास जो आहे आपला फक्त काही चुकामुळे, ते आपली चुकी नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला, काही टेक्निकल इश्यूज, टेक्निकलसुद्धा इश्यू खूप सारे आहे, लक्षात ठेवा. आमच्याचकडे काही म्हणजे 20-25 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले संजय क्लासमधले, सेम फॉर्म भरण्यात आले आहे, सर्वांचे सेम सेम पद्धतीने करण्यात आले, पण काही लोकांचं झालं असं की त्यांचे एकच दाखवत आहे फक्त. आता एवढं एकच तर भरणार नाही ना आम्ही क्लासमध्ये, आम्हाला माहीत असल्यानंतर त्यांच्या एकच दाखवत आहे. तर टेक्निकल पण काही इश्यूज आहे. I hope MPSC याचा सर्वात लवकरात लवकर निर्णय घेतील. पण त्यासाठी आपल्याला आवाज उचलावा लागेल. अदरवाईज नेक्स्ट प्रिलिम तुम्ही मेंटली प्रिपेअर राहा. आम्ही तर माझ्यामार्फत मी तुम्हाला एवढं सपोर्ट करू शकतो. अजून समोर जो सपोर्ट लागेल, जे पण कायद्यामध्ये गोष्टी आहेत त्या आपण गोष्टी करू समोर, मग सर्व MPSCवरच राहील. पण तुम्हाला त्या संदर्भात बोलावं तर ॲटलिस्ट लागेलच. ठीक आहे, त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.